गुड आफ्टरनून, जय महाराष्ट्र. तर आता आम्ही चाललोय गुढीपाडव्याची शॉपिंग करायला दादरला. ए चल. तर क्रिशिका रेडी झाले, पप्पा गेलाय पुढे. सकाळपासून काही टाईम नाही भेटला, म्हटलं आत्ता व्हिडिओ शूट करू. चला तर जाता जाता किरणचं वॉचचं काय निघालंय, सो सेल निघालाय, स्क्रू निघालाय. गाडी इथं आलो तर क्रिशिकाला पण वॉच पाहिजे. ते हलवू नको, तिला वॉच पाहिजे म्हणते पप्पाला. तुला पाहिजे? नको. तुला गाडी थांबवायला लागणार इथे. दादरला आलोय.
दादा दाखवा हे नाही.
तिथे छोटे दोन शॉप आहेत पुढे पण आणि इथे पण आहेत मध्ये.
कुठं
पुढे पुढे ते दिसतंय. ऋषिका तर झोपली.
कुठे
तर आलोय खरं शॉपिंगला, पण इथे गाड्या उचलतात त्यामुळे प्रॉब्लेम झालाय. आणि इथे कुर्त्याचं शॉप आहे आतमध्ये.
दादरला आलोय आणि हा कुर्ता बघतोय. मोठा वाटतोय. किती कितना कहा था ये पकड. तर हा दुसरा बघितला, हा जरा मला कलर चांगला वाटतो.
फायनली कुर्ता घेतलाय. ए छोटे बच्चे को साडी किधर मिलेगा रे कपडा?
कुर्ता आला आपला. गुढीपाडव्याची शॉपिंग झाली.
झालं या काकी. तर कृषिकाला तुशी घेतली पटकन.
झाले.
हं, चला ए थांब. तर कृषिकाला साडी बघायला आलो. हा
आलोय कुर्ल्याला. कुर्ल्यात एक दुकान आहे, फुल एकदम गर्दी आहे बाहेर.
एवढेच कलर आहेत. अजून कोणते काष्टामध्ये बोल? सो एवढे कलर आहेत. पप्पाला thank you बोललीस का?
टॉवेल बघ.
मार्केटला आलेली किरणची डाएटची सगळी आपलं काकडी वगैरे घेतलंय आणि आता मम्मीकडे चालली. आज कृषिकाला आणली नाही मी, कारण का बाजूला शिवांशचा बर्थडे आहे, सो तिकडे आहे ती. माझं थोडं काम होतं म्हणून मार्केटला आलेली. चला तर आत्ताच घरी आले, जेवले, कृषिकाला भरवलं आणि कृषिका म्हणजे झोपली सुद्धा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आणि आज दादरला अक्षरशः एवढ्या गाड्या वगैरे उचलत होत्या, त्यामुळे जास्त शूट करायला नाही भेटलं. पटापट खरेदी केली आणि आलो. आणि बाकी कुर्ता वगैरे तुम्ही थोडाफार बघितलंच असेल, पण मी पूर्ण किरणला ओपन करून दाखवायला नाही सांगितलं, कारण का ती मजा राहणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशीच बघू आपण सगळं. चला बाय, गुड नाईट.